Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आयुक्त साहेब, तुमच्या प्रशासनाने लोकप्रतिनिधींची बाहुली बनवून अतिक्रमणाची कारवाई करू नये, अभिषेक कळमकर यांचा आरोप. अहिल्यानगर शहरात सध्या महापालिकेमार्फत अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आली आहे. शहरातील रस्ते मोकळे असावेत, वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये, अशा अनेक कारणासाठी अतिक्रमणे हटवण्याचा निर्णय योग्य व स्वागतार्हच आहे. नगरकर या कारवाईचे स्वागत करीत आहेत, परंतु महापालिकेने विधानसभा निवडणूक आटोपताच हा विषय हाताळण्याचे ठरवले, यावरून अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. कारवाई निपक्षपातीपणे हवी, तसेच कोणत्याही राजकीय दबावातून अथवा हस्तक्षेपातून होता कामा नये, अशी सर्वसामान्यांची भावना आहे. मनपाचे पथक गोरगरीब फेरीवाले, हातगाडीवाल्यांना लक्ष्य करून त्यांचा रोजगार हिरावून घेत आहेत. या कारवाईमुळे अनेकांवर उपासमारीची वेळ आली आहे. शहरातील अतिक्रमणाची सुरुवात पक्क्या अतिक्रमणापासून करण्याच्या मागणीसाठी निवेदन मनपा आयुक्त डांगे यांना आज गुरुवारी देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर समवेत संजय झिंजे, निलेश मालपाणी, महिला राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष नलिनी गायकवाड, माजी नगरसेवक आसाराम कावरे, ज्येष्ठ नागरिक सेलचे अध्यक्ष अंबादास बाबर, रजनीताई साठे, रोहन शेलार, श्रावण काळे, भीमराज कराळे, अभिषेक जगताप, राहुल घोरपडे, चैतन्य ससे, अवी ठोंबरे, प्रशांत दरेकर आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या मार्फत आयुक्तांच्या आदेशाखाली गेल्या काही दिवसापासून या शहरामध्ये अतिक्रमणासंदर्भामध्ये मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. तसं जर बघता या मोहिमेचं अतिक्रमण जे काढलं जाते प्रशासनाकडून, त्याचं आम्ही त्या ठिकाणी स्वागतच करतो. नगरकरांच्या वतीने देखील नागरिक सगळेजण या मोहिमेचं स्वागत जरी करत असले, परंतु याच्यामध्ये महापालिकेने जर बघितलं तर ही विधानसभेची निवडणूक पार पडल्यानंतर आणि ही आटोपताच यांनी महापालिकेने अतिशय वेगाने एकदम इंटरेस्ट घेऊन याच्यामध्ये हे अतिक्रमण काढायची मोहीम सुरुवात केलेली आहे. आणि कधी पण महापालिका अतिक्रमण काढताना पहिले हातगाडीवाले, हातावर पोट भरणारे जे सर्वसामान्य गोरगरीब जनता आहे यांना खऱ्या अर्थाने लक्ष केंद्रित करून यांचं अतिक्रमण काढायचं, यांच्या हातगाड्या उचलायच्या, यांना कुठली कल्पना न देता. तसं जर बघितलं तर सुप्रीम कोर्टाने 2014 साली जी फेरीवाला धोरण आहे हे निश्चित करून याच्यामध्ये प्रत्येक महापालिकेने याची अंमलबजावणी कशा पद्धतीने करावी याचे गाईडलाईन्स आणि निर्देश दिले होते. परंतु याच्याकडं सपशेल कानडोळा करून महापालिकेने कुठल्याही पद्धतीचे आतापर्यंतच्या नुसतं आम्ही बैठका घेतल्या अशाच पद्धतीचं सांगण्यात येतं. तसं जर पाहिलं तर याच्यामध्ये हे प्रशासन, महापालिका प्रशासन हे दुजाभाव करतंय आणि राजकीय लोकप्रतिनिधींच्या आदेशाखाली, त्यांच्या दबावाखाली कुठंतरी ही भूमिका घेऊन त्यांनी ही मोहीम चालवलेली आहे. तसं जर बघितलं तर गेल्या काही महिन्यांमध्ये तुम्ही मागचा एक महिना देखील झाला नसेल, महात्मा फुले चौकामध्ये एका तरुणाला त्याच्यामध्ये जीव गमावा लागला. मग हे जे रस्त्याच्या लगत जे अतिक्रमण आहे, ज्याच्यामुळे रस्त्यानं ते अडथळे होतात, ज्याच्यामुळे वाहतुकीला अडथळे होतात, हे अतिक्रमण महापालिका का नाही काढत? याच्यामध्ये मोठे मोठे ठराविक बिल्डर आहेत ज्यांना राजकीय लोकप्रतिनिधींचा अभय असतं, यांचे जे मोठे मोठे बिल्डिंग उभं राहतात हे प्रशासनाला दिसत नाही का? याच्यामध्ये पार्किंगमध्ये गाळे काढण्यात येतं. असे कितीतरी मुद्दे आहेत ज्याच्याकडे हे प्रशासन कानडोळा करतंय. आम्ही त्या ठिकाणी आयुक्त साहेबांना भेटलो. आमचे जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचे उत्तर काय अपेक्षित होते ते त्यांना देता आले नाहीत. याच्यामध्ये महापालिकेचे अतिक्रमण विभागाचे प्रमुख देखील उपस्थित नव्हते आणि हे सगळं जर बघितलं तर एक कुठंतरी राजकीय आकस हे जो आहे हा दिसून येतो. आपण जर बघितलं तर ठराविक लोक, आम्ही याच्यामध्ये कुठलीच भूमिका अशी मांडत नाही की याचं अतिक्रमण काढलं म्हणून याचं काढत नाही का, याचं आम्ही स्वागत केलेलं आहे. परंतु तुम्ही जर बघितलं असेल तर हे हातगाडीवाले महापालिकेच्या मार्फत यांच्याकडून 10 रुपये शुल्क त्या ठिकाणी घेतला जातो. तर हे कशा पद्धतीने घेतला जातो याचा पण खुलासा मागितलेला आहे आम्ही. अशा अनेक बाबी आहेत. याच्यामध्ये आयुक्त जे डांगे साहेब आहेत यांनी यांचं अनेक माध्यमांद्वारे, समाज माध्यमांद्वारे असेल, काही पेपरमध्ये असेल, याच्यामध्ये स्वागत जरी होत असलं परंतु अनेक जण, हजारो जण हे सुद्धा उत्तर अपेक्षित आहे. याच्यामध्ये संभ्रम वाटतो, याच्यामध्ये शंका उपस्थित केली जाते की आयुक्त जे महानगरपालिकेचे एक मोठे आयुक्त आहेत यांनी यांच्यावर निश्चित पद्धतीने राजकीय दबाव दिसून येतो. ठराविक ठिकाणाचं अतिक्रमण काढलं जातं आणि या सगळ्या गोष्टींवर असंच जर चालत राहिलं तर याच्यामध्ये आम्ही या महानगरपालिकेच्या लोकशाही पद्धतीने जे विश्वरत्न आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी जे अधिकार मिळवून दिलेले आहेत त्या अनुषंगाखाली आम्ही या अशा कारवाईला, या कारवाईच्या विरोधात याच्यात निदर्शनं करू आणि लोकांसाठी, सर्वसामान्य गरिबांसाठी याच्यामध्ये अन्याय होत असेल तर आम्ही यांच्यासाठी लढा देऊ.
2014 साली राष्ट्रीय फेरीवाला धोरण हे सुप्रीम कोर्टाने निर्देश दिलेले या भारतातल्या सर्व महानगरपालिकेला, महाराष्ट्राच्या सर्व महानगरपालिकेला. तर आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही अहमदनगर शहरामधले जे पथरीवाले आहे, जे हातगाडीवाले, जे भाजीवाले, त्यांचं तुम्ही किती लोकांचं बायोमेट्रिक केलं?
त्यांना जागा निश्चित केली का नाही? हॉकर झोन निश्चित केले का नाही? त्यानंतर ज्या ज्या महानगरपालिकेच्या मोकळ्या जागा आहे त्या जागेंचं, जसं चितळे रोडचं नेहरू मार्केटचं उदाहरण मी तुम्हाला देतो. आज 13 वर्ष झालं नेहरू मार्केट पाडून ठेवलं महानगरपालिकेने, एका वर्षात बांधून देतो म्हणाले, ते अजूनही बांधलेलं नाही. आमची वेळोवेळी वारंवार मागणी आहे की जे आमचे लोक रोडवर बसतात भाजीवाले, तुम्ही बांधताल तेव्हा बांधा, परंतु आता त्यांना आतमध्ये सुविधा द्या, तिथे लाईटी द्या, वॉल कंपाऊंड बांधून द्या, महिला व पुरुषांच्या स्वच्छतागृह द्या आणि त्या लोकांना सगळ्यांना आत बसायला, मी हॉकर्स युनियनचा अध्यक्ष म्हणून मी जाहीर सांगतो, आम्ही हे वेळोवेळी सांगितलं की आम्ही ते सगळे भाजीवाले आणि त्यांना सगळ्यांना आम्हाला नेहरू मार्केटच्या आतमध्ये बसवायचं आहे, पण महानगरपालिका त्याची कोणती पूर्तता करत नाही. तुम्ही अचानक हे चालू करता अतिक्रमण मोहीम, म्हणजे सकाळी रस्ता बाजू शुल्कवाला मनुष्य 10 रुपयाची किंवा 20 रुपयाची पावती फाडतो आणि तुम्ही अचानक येता, त्या लोकांची पळापळ होती, ते गरीब लोक ते भाजी घेऊन, ते हातगाडीवरचा माल घेऊन धावत सुटतात, त्यांचं इतकं नुकसान होतं. तर आमचं म्हणणं महानगरपालिकेला म्हणजे एवढंच आहे की तुम्ही जे अतिक्रमण आहे ना ते गरिबांपासून जे सुरू करताना त्याच्याऐवजी एकदा श्रीमंतांपासून सुरू करा की ह्या शहरामध्ये जी काही एक मोठी बिल्डर लॉबी आहे की त्यांनी जे काही बिल्डिंगा बांधलेल्या आहेत त्या एकदा सगळे सर्वे करा की त्याच्यामध्ये किती अतिक्रमण झालेलं आहे. या शहरामध्ये 99% डॉक्टरांच्या ज्या काही बिल्डिंग आहे त्याचा एकदा सर्वे करा, त्याच्यामध्ये किती अतिक्रमण झालेलं आहे, त्या लोकांनी पार्किंगच्या जागेमध्ये कसे गाळे काढलेले आहे, त्यांच्या मेडिकलच्या दुकानं काढलेले आहे, याचा सर्वे करा. आमचा अतिक्रमण विरोधाला अजिबात विरोध नाहीये, अतिक्रमणाचा आम्ही स्वागतच करतो, परंतु अतिक्रमण हे श्रीमंतांपासून चालू करा. अहो ते गरीब लोक आहे, ते रोडवर उभा राहणारे, एवढा मोठा लावा जावा तुम्ही घेऊन येता, एवढे मोठे पोलीस फोर्स घेऊन येता, अहो काय आणायची नाही. महानगरपालिकेचे तुमचे 2 माणसं आले तरी ते बिचारे घाबरून जातात, इतके गरीब लोक आहे. तर आम्ही आयुक्त साहेबांना तेच सांगितलं, अतिक्रमण हे मोठ्यांपासून चालू करा, एवढीच आमची मागणी आहे. आणि हे जर अतिक्रमण आता तुम्ही जर गोरगरिबांना काही विशिष्ट लोकांचं ऐकून त्रास देण्याच्या भूमिकेतनं जर करत असाल तर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला अधिकार दिलेला आहे त्या आधी घटनेचा आम्ही आदर करतो आणि त्या घटनेच्या माध्यमातून मग नगरभर सगळीकडं आमचे हॉकर्स युनियनचे लोक आम्ही लोकशाही पद्धतीने भर रस्त्यावर आंदोलन सुरू करू.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.